नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललं एकोणतीसावं, साध साशीभूत कव अंग. दोहे आज आपण घेणार आहोत एकोणीस ते एकवीस. भाग आपला चाललाय एकशे सत्त्याण्णववा. प्रथम आपण एकोणीसावा दोहा ऐकूयात.
पावक रूपी राम है, घटी घटी रह्या समाई. चित चकमक लागे नहीं, राथै धुआ भय जाई. पावक रूपी राम है, घटी घटी रह्या समाई. चित चकमक लागे नहीं, राथै धुआ राथै धुआ भय जाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. चकमक. चकमक म्हणजे एक प्रकारचा दगड जो सूर्यकिरणांमुळे ज्यादा अग्नी निर्माण करतो. दोह्याचा अर्थ ऐकूयात. रामरूपी अग्नी सर्वांच्या हृदयात आहे, परंतु चित्तरूपी चकमकीच्या दगडाचा त्याला स्पर्श होत नाही. त्यामुळे तो अग्नी प्रज्वलित न होता केवळ धुमसत राहतो. तिथे अज्ञानरूपी धूर राहतोच. चित्तवृत्ती जेव्हा रामावर केंद्रित होतात तेव्हाच त्याचं दर्शन शक्य आहे. परमात्म्यापासून हे विश्व निर्माण झालेलं आहे आणि एकाशेन स्थितो जगत असं भगवंतांनी गीतेत सांगितलेलं आहे. तेव्हा मुंगीपासून माणसांपर्यंत प्रत्येकात त्या परमात्म्याची वसती आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की मग त्याचं दर्शन प्रत्येकाला का बरं होत नाही? तर इथे कबीरांनी चकमकीच्या दगडाच्या उदाहरणाने ही गोष्ट स्पष्ट केली आहे. चकमकीच्या दगडातून सूर्याच्या किरणांमुळे अग्नी प्रज्वलित होतो. अर्थातच त्याचा सूर्यप्रकाशाशी संबंध आला पाहिजे. सूर्यप्रकाश जर नसेल तर त्यातून अग्नी निर्माण होणार नाही. तसंच मन तसंच मन हे जणू चकमकीचा दगड आहे. हृदयस्थ परमात्म्याच्या त्या संपर्कात येतच नाही, त्यामुळे तिथे अग्नी प्रज्वलित होत नाही. विषय वासनारूपी धुराने तो धुमसत राहतो. ज्याप्रमाणे लाकूड पेटत नसेल, फक्त धुमसत असेल तर त्यावर फुंकर घालून प्रज्वलित केलं जातं. त्याचप्रमाणे मनामधील विषय कामनारूपी धूर फुंकून टाकला पाहिजे, तरच तिथे अग्नी म्हणजेच परमात्मा प्रकटेल आणि त्याचा अनुभवही घेता येईल. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
पावक रूपी राम त्याची वस्ती देह देहात. चित्त चकमक स्पर्शे ना त्या देह राही धुरात. पावक रूपी राम त्याची वस्ती देह देहात. चित्त चकमक स्पर्शे ना त्या देह राही धुरात.
पुढचा दोहा विसावा ऐकूयात.
कबीर खालिक जागिया और न जागे कोई. कै जागे विषयी विष भर्या कै दास बंदगी होई. कबीर खालिक जागिया और न जागे कोई. कै जागे विषयी विष भर्या कै दास बंदगी होई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. खालिक, खालिक म्हणजे ईश्वर, कै, कै म्हणजे किंवा, कितीतरी प्रकारचे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की त्यांचा स्वामी असलेलं ते ब्रह्मच जागृत असतं, आणखी कोणीही जागत नाही. विषाने भरलेल्या विषयी मनुष्य जागृत कसा होणार? हरिभक्त जो सदैव भक्तीमध्ये निमग्न असतो तो जागृत असतो. परमात्मा सदा सचेतन असल्यामुळे जागृत असतो. तसेच रामसेवक जो असतो तोही सदा जागरूकच असतो. विषयांनी ग्रस्त होऊ नये याची तो सतत काळजी करत असतो. जो विषयांनी युक्त आहे, मनात सतत विषयांचीच वस्ती आहे, तो जागृत कसा होणार? भगवंत गीतेतही म्हणतात की या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ती संयमी. सर्व प्राणीमात्रांची जी रात्र असते त्यावेळी संयमी मनुष्य जागा असतो. सर्व प्राणीमात्र विषय वासनांमध्ये गाढ झोपी गेलेले असतात, परंतु संयमी मात्र त्या बाबतीत जागेच असतात. तो विनाशात्मक विषस्वरूप विषयांची शिकार बनतच नाही, विषयांना जवळपासही फिरकू देत नाही. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
सारे निजते विषय सुखामध्ये परमात्मा जागृत एक. दास असे रामाचा त्याचा जागृत असे विवेक. सारे निजते विषय सुखामध्ये परमात्मा जागृत.
दास असे रामाचा त्याचा जागृत असे विवेक.
पुढचा दोहा ऐकूयात, एकविसावा.
कबीर चाल्या जाई था आ गए मिल्या खुदाई. मीरा मुझ सो यूं कह्या किनी फुरमाई गाई. कबीर चाल्या जाई था आ गई मिल्या खुदाई. मीरा मुझ सो यूं कह्या किनी फुरमाई गाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मीरा म्हणजे भगवंत, फुरमाना आज्ञा देणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मी आपल्याच मस्तीत निघालो होतो, म्हणजे साधनेच्या मार्गावर अग्रेसर होतो की पुढे चालत गेल्यावर ईश्वराची भेट झाली. ईश्वर मला म्हणाला की तू आपले विचार गाऊन प्रस्तुत का करीत नाहीस? या दोह्याच्या बाबतीत एक पाठभेद आहे, त्याचा हरी हरप्रसाद गुप्त यांनी उल्लेख केलेला आहे. असा आहे तो: हज काबे जाई था, हज काबे जाई था आगई मिल साई मुख सिंह लरी परी आ कीन फुरमाई गाई. साई मुख सिंह लरी परी आकिन फुरमाई गाई. कबीर म्हणतात की मी हजच्या यात्रेला निघालेलो होतो. पुढे मला प्रभू भेटला. त्यांनी मला विचारलं की तुला गायीचा वध करण्याची आज्ञा कोणी दिली? इकडे प्रत्येक घटात ईश्वराचं निवासस्थान आहे म्हणायचं आणि एका बाजूला गायीचा वध करायचा किंवा यज्ञात पशूंचा बळी द्यायचा, ही गोष्ट कितपत योग्य आहे? त्या पशूंच्या हृदयात सुद्धा भगवंतांची वस्ती नाहीये का? तेव्हा मनुष्याचं असं आचरण योग्य नाही, असंच कबीरांना यातून सांगायचं आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
कबीर साधनी अग्रेसर जो पुढे भेटे भगवंत. सांगे मजसी विचार गाऊनी करी तू रे प्रस्तुत. जात असता काब्याला मज भेटला तो साई. गायीचा वध करण्याची तुझ आज्ञा कोण रे देई.